नाहीये.
हाय गाईज, आता आम्ही आलो आहे
शंकराच्या मंदिरमध्ये.
शंकराच्या मंदिराला. आता यदू आम्हाला घेऊन आला. काय चुकीचं असेल तर मग त्याला फटके पडणार आहे.
आम्हाला जायचंय शंकराच्या मंदिरामध्ये. आम्ही आलोय शंकराच्या, पण दोन आहे तिकडे, तर दुसरीकडे इकडे पाया पडून नंतर तिकडे जाऊ. हा रॉंग वे.
हा नसला तर मग याला फटके आहेत.
हा हा आहे ना हा.
याची आईस्क्रीम कॅन्सल आहे.
हे बघ तिकडं शंकराच्या पिंडाचं ते पण आहे.
हा हे आहे, पण हे मंदिर नाहीये
कुठे गेलं ते?
इकडे.
इकडं बुलबुली आहे ना, एक मुलगा आहे ना.
हा बघा, हा मंदिर आहे जगदीश्वर मंदिर.
अगं आती आम्ही एकदा आलतो ना इकडं फिरायला
हे बघा चालले आहेत.
हा हा.
दिवाळीच्या सुट्टीमध्ये. कविता मावशी, मी, विनू दादा, शिव दादा
झाड बघा, खूप सुंदर. लोकेशन खूप छान आहे.
हो ना.
मग
मम्मी फोन करेल, कुठे तुम्ही, कुठे तुम्ही?
लोकेशन बघा, सूर्य सनसेट पण बघा, सुंदर लोकेशन आहे.
वा, अभि इथे पण पैसे.
का
यदूनी पैसा वसूल केला आहे.
आलेलाच हे झालं आमचं.
हा बघा सनसेट,
इथं ये पुढं, इथं मंदिर आहे.
हा थांब ना, इकडे ये पहिला हे तर कर.
छान असा सनसेट होतोय.
सनसेटचा फोटो.
सनसेटचा फोटो.
चलो
चलो मेरे साथ चलो बोल.
बाकी आता नाही बांधून घेतो, निघालो.
काय घेतो
मी बांधतो लावी.
एकलता.
नाही आपण चालते. छान आहे मंदिर, लोकेशन बघा. हे बघा सगळ्या चाळी.
तुझं सकाळी पण मस्त वाटत.
क्राऊडेड एरियामध्ये हा शांत एरिया आहे.
सकाळी सकाळी ना माझी मम्मी
इथे शिवलिंग बनतंय, अजून काम चालू आहे मंदिराचं.
एवढी गर्दी असते ना.
हे बघा इथून व्ह्यू बघा, हा व्ह्यू. ते चपला काढू चाललंय.
बाबू
मंदिराचा परिसर.
हॅलो.
लोक आले आता पाया पडायला.
अरे परत गेला तो पाया पडायला. मला वाटलं तुम्ही ते आम्ही इकडे आणि बरोबर घेऊन आला मग आम्हाला.
ही बारकी परी, प्रगतीची आई प्रगती.
मस्त आहे पण अलाउड नाही आम्ही काढतो. आम्ही असे जागा नाही जा, पाया पडून ये जा. हे इथेच आहात? आम्ही इथे आम्ही पडून आलो पाया आता.
जा
लोक चालले आहेत आता पाया पडायला.
आई हाय.
दर्शन मस्त झालं, छान वाटलं. जरा शांत ठिकाण आहे एकदम.
खूप सुंदर आहे पवई.
काम चालू आहे त्यामुळे पूर्ण हे नाही करता आलं, पण छान वाटलं एकदम दर्शन घेऊन. आणि शांत आहे इकडे, मेडिटेशन करायला पण छान आहे. शांतता आहे एकदम, पीस आहे एकदम, शांतता वाटते. आणि खाली बघाल ना इथे पूर्ण झाड आहेत खाली, ह्या साईडला आहे ना पूर्ण असं धावपळीचं जीवन आहे. आणि वरती या टेकडीवरती खूप शांत वाटतंय बघा. हे सगळं घर आहे, तिकडनं मेन रोड आहे, जरा पण आवाज नाही तिथे. खूप छान वाटतं. व्ह्यू बघा किती छान आहे इव्हिनिंगचा, सनसेट पण होतोय. ह्याच मंदिरात यायचं होतं आम्हाला, वाटलं दुसरं मंदिर आहे. हे बघा शिवलिंग, खूप पीसफुल आहे, छान वाटलं दर्शन घेऊन, बरं वाटलं.
ह्याला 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 विचारलं मुली मस्त आहेत ना, कोणती आली चांगली? असं थोडे किती सुंदर येल्लो बघ पाठीमागे किती सुंदर सुंदर मुली आहेत.
आली, लाजला लाजला. <laughs>
हा ब्रह्मचारी राहणार आहे.
तर आम्ही आज इथे आलेलो, पवईला आहे हे सुंदर मंदिर असं, प्रगतीचं माहेर आहे, त्यामुळे ती बोलली की इथे मंदिर आहे ते बघून घ्या, छान बनवलं आहे आणि शांतता पण आहे, खूप छान वाटतं.
प्रगतीचं माहेर आहे इकडे.
तर मग त्यासाठी आम्ही आलेलो बघायला आणि पीसफुल आहे एकदम.
पवईचं सिद्धेश्वर नाही, जगदेश जगदीश्वर शंकर मंदिर.
जगदीश्वर
सॉरी, सिद्धेश्वर काय बोलतो रे पागल?
काय
कोणतं मंदिर आहे ते?
शेंगदाचं
शंकराचं, ह्याला शंकराचंच माहिती आहे. बघा काय सुंदर लोक,
ए हे लोक आले बघ, ए हे लोक
थंडावा पण आहे, खूप पीसफुल आहे एकदम.
म्हणजे म्हणजे तिकडे आले ना.
ह्याला काय बघा आली. हाय हाय परी, परी उभी राहा, उभी राहा, बसायचं नाही, उठ.
हाय. पडली, आली पडली. इकडे ये, इकडे ये. हात दे, हात दे, हात दे.
छी छी.
उभी हो, उभी हो. चला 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 चला.
लोक पण आले दर्शन करून. हाय, पहिला हाय करा.
हा
हाय. अरे बाबा, हे स्लोप आहे, स्लोप आहे ना, स्लोप आहे, स्लोप आहे, पकडतील.
लागेल तू समोर ये. अरे तू समोर ये.
बाय. हळूहळू बघ बघ बघ, स्लोप आहे ना बोललं ना.
जाऊ दे.
हा, हात टाक, हात टाक.
हात बरोबर टेकवते.
जय बाप्पा.
पडली पडली.
पडली. असं घे, असं घे, हिचा असं घे.
विठ्ठल विठ्ठल करा.
हाय परी, हाय हाय, बघ इकडे बघ.
झिंग चिका झिंग झिंग चिका झिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका.
कॅन्डिडेट घे तिचा.
थांब.